मेजर सीता शेळके यांच्या नेतृत्वाखाली तब्बल सत्तर जवानांनी एकतीस तास अहोरात्र त्या ठिकाणी मेहनत करून एकशे नव्वद फुटाचा बेली ब्रिज वायनाडमध्ये त्या ठिकाणी तयार केला. या ब्रिजमुळं नक्कीच रेस्क्यू अँड रिलीफ मिशनमध्ये अत्यंत महत्त्वाची याची भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे. आणि मुळातच मद्रास सेपर रेजिमेंट जो इंजिनिअरिंग रेजिमेंटचा भाग आहे, याचा वेळोवेळी महत्त्वाचा रोल डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये राहिलेला आहे. या इंजिनिअरिंग रेजिमेंटच्या माध्यमातून कधी एक प्रकारचे माइन फील्ड डिफ्यूज करण्यासाठी यांचा महत्त्वाचा रोल असतो, तर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये पूर परिस्थितीमध्ये सिव्हिलियन लोकांना वाचवणं असो किंवा युद्धभूमीवर सरळ सरळ दुश्मनांशी दोन हात काम करण्याचं एक प्रकारचं कार्य या इंजिनिअरिंग रेजिमेंटच्या जवानाद्वारे केलं जातं. वॉन्डर वुमन मेजर सीता शेळके यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं अहोरात्र काम करून हा जो ब्रिज बांधला तो नक्कीच संपूर्ण देशासाठी एक गौरवाची बाब आहे.
सीता.